पुण्यातील कल्याणीनगर भागामध्ये पोस्ट गाडीनं दोघांना चिरडल्याची धक्कादायक दे घटना रविवारी पहाटे आडीचच्या सुमारास समोर आली या अपघातात आयटी अभियंता तरुण तरुणी जागीच ठार झाले मध्यरात्रीच्या सुमारास पार्टीवरून जात असलेल्या तरुणानं भरगाव गाडी चालवत दोघांना चिरडलं या प्रकरणी येरोडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणी अकीब मुल्ला यांनी फिर्याद दिली कारचालक असलेला तरुण हा सतरा वर्षीय असून पुण्यातील एका प्रसिद्ध व्यावसायिकाचा मुलगा असल्याचं समजतंय मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या हॉटेलमध्ये पार्टी करून घरी जात होते त्याचवेळी कल्याणी नगर एअरपोर्ट रोड वर ग्रे कलरच्या गाडीनं दोन्ही बाजूस नंबर प्लेट नसलेल्या पोर्श गाडीनं बरगाव वेगात दुचाकीला धडक दिली या अपघातात अनिज औधिया आणि त्याची मैत्रीण अश्विनी कोस्टा यांचा जागीच मृत्यू झाला यावेळी नागरिकांनी आलिशान मोटर चालकाला पकडून चोप दिला त्यानंतर त्याला पोलिसांच्या मात्र या प्रकरणात संशयित अल्पवीन आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला काही अटी शक्तींवर जामीन देखील मंजूर करण्यात आला या घटनेनं संपूर्ण शहरात एक संताप व्यक्त केला जातोय भरगाव मोठा चालवत दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या संशयित अल्पवीन आरोपीला न्यायालयानं येरोडा वाहतूक विभागातील पोलिसांसोबत पंधरा दिवस काम करण्याचे आदेश दिले मात्र या संपूर्ण प्रकरणानंतर आता आरोपी तरुणाचा एका बार मधला व्हिडिओ व्हायरल होतोय या व्हिडिओ मध्ये आरोपी तरुण आपल्या मित्रांसोबत व्यसन करताना पाहायला मिळतोय दरम्यान न्यायालयानं आरोपी तरुणाला जामीन मंजूर केल्यानंतर एकच संताप व्यक्त होतोय आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरेल